वनस्पतींचे वर्गीकरण. कोणता भाग शिकायचा आपल्याला?
वनस्पतीचे वर्गीकरण.
वनस्पतींचे वर्गीकरण, बरोबर आहे. मग आपल्या सभोवताली म्हणजेच आपल्या शाळेचा जर आपण परिसर पाहिला, आपल्या शाळेच्या परिसरामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती आहेत, बरोबर आहे का? एकाच प्रकारच्या वनस्पती आहेत का? नाही, बरोबर. मग आपण आपल्या शाळेचा परिसराचा जर विचार केला तर या परिसरामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती आहेत, बरोबर. त्यांना येणारी फुलं वेगळी आहेत, फळं वेगळी आहेत, बरोबर. त्यांच्या फांद्या, काहींच्या फांद्या छोट्या आहेत, काहींच्या फांद्या उंच आहेत, बरोबर. मग ह्या वनस्पतींचं आपल्याला अभ्यास करण्यासाठी आपल्याला काही निकष त्या ठिकाणी वापरावे लागतात आणि या निकषानुसार आपल्याला त्याचं वर्गीकरण करणं आवश्यक आहे. जसं आपण काल प्राण्यांचं वर्गीकरण केलं होतं. मग या वनस्पतींच्या वर्गीकरणामध्ये पहिला जो निकष आहे, आधार आहे, तो कोणता आहे? तर वनस्पतींच्या खोडांच्या आकार व उंचीनुसार त्यांचं वर्गीकरण. काय सांगितलं? वर्गीकरणाचा निकष वनस्पतींच्या खोडांच्या आकार व उंचीनुसार आपण त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. आणि हे वर्गीकरण आपण चार भागामध्ये केलेलं आहे. नाही बरं, किती भागामध्ये केले आपण? चार भागामध्ये केलेलं आहे.
चार.
मग पहिला जो प्रकार आहे, पहिला जो भाग आहे तो आहे वृक्ष. पहिला भाग आहे वृक्ष, त्याच्यानंतर दुसरा आहे झुडूप, तिसरा आहे रोपटे, चौथा आहे वेली.
वेली.
असे एकूण किती प्रकार आपण पाहिले? चार प्रकार पाहिले, बरोबर.
चार.
मग पहिला जो प्रकार आहे तो कोणता आहे? वृक्ष, बरोबर. मग आता वृक्ष कशाला म्हणायचं? तर ज्या वनस्पतींचं किंवा वृक्षांचं खोड हे कसं असतं? टणक आणि मजबूत असतं. आपण जर वृक्ष जर पाहिलं तर वृक्षांचं खोड हे टणक असतं. जसं आपण आंब्याचं झाड पाहतो, बरोबर. आंबा पाहिलेला आहे तुम्ही, आंब्याचं झाड, बरोबर. मग या आंब्याच्या झाडाचं खोड बघा, त्याच्या फांद्या बघा, त्या ठिकाणी टणक आणि मजबूत असतात, बरोबर आहे. मग त्यांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात हे सुद्धा आपल्याला माहित आहे. आणि हे जे वृक्ष जे आहे ते अनेक वर्ष जगतात. आंबा, वड असेल, आंबा असेल, पिंपळ असेल, नारळ असेल, बरोबर आहे. हे जे वृक्ष आहेत, ह्या ज्या वनस्पती आहेत त्यांना अनेक वर्ष त्या ठिकाणी जगतात. मग या अनेक वर्ष जगतात म्हणजे त्यांना काय म्हटलं आपण? बहुवार्षिक म्हणलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? बहु. आलं का लक्षात? या ठिकाणी आपण वृक्षाची माहिती पाहिली, बरोबर आहे. आता यानंतर आपल्याला झुडूप.
बरोबर आहे. वनस्पतीच्या वर्गीकरणाचा हा दुसरा जो प्रकार आहे त्याला आपण काय म्हटलंय? झुडूप म्हटलंय. मग ह्या ज्या वनस्पती आहेत की या जमिनीलगत वाढतात, झुडुप जे आहेत ते जमिनीलगत वाढतात. मग याचं सरळ साधं उदाहरण आपण जास्वंद, आपल्या शाळेमध्ये आहे जास्वंदाचं झाड, बरोबर आहे. गुलाब आहे, कनेर आहे, बरोबर. ही जी झुडुपं आहेत या झुडुपांचं जर आपण निरीक्षण केलं तर या जमिनीलगत त्या ठिकाणी वाढतात. त्यानंतर काय सांगितलंय बघा, जमिनीलगतच त्यांना अनेक फांद्या फुटतात. आपण जास्वंदाचं उदाहरण घेऊ. जास्वंदाच्या झुडपाला त्या ठिकाणी काय आहे, त्यांच्या जमिनीलगतच त्या ठिकाणी अनेक फांद्या त्या ठिकाणी फुटलेल्या दिसतात. त्यानंतर काय सांगितलंय की वृक्षांच्या तुलनेमध्ये या झाडांची उंची आणि आकार कसा असतो? लहान असतो. बघा जास्वंद आणि आंबा कंपेअर जर आपण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे की जास्वंदाची हा उंची ही कशी आहे, हा आकाराने ते लहान आहे, बरोबर. आता आपण किती प्रकार पाहिले? दोन प्रकार पाहिले. पहिला पाहिला आपण वृक्ष, दुसरा पाहिला झुडूप. कोणता पाहिला आपण? दुसरा झुडूप, दुसरा आहे झुडूप. आता यानंतर तिसरा प्रकार त्या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे, तो म्हणजे आहे रोपटे. कोणता आहे? रोपटे. मग आता रोपट्यांचं काय वैशिष्ट्य आहे तर बघा, रोपटी सुमारे एक ते एक पॉइंट पाच मीटर पर्यंत उंच वाढतात. बघा एक ते एक ते एक ते एक पॉईंट पाच, एक ते दीड मीटर पर्यंत ते त्यांची उंची असते. कशाची उंची? रोपट्यांची. कशाची? रोपट्यांची जर उंची पाहिली तर एक ते एक पॉईंट पाच म्हणजे एक ते दीड मीटर पर्यंत त्यांची उंची असते. यानंतर बघा, हे जे काही रोपटी आहेत ही काही महिने ते दोन वर्ष त्या ठिकाणी जगतात. काय म्हटलं? काही महिने तर दोन वर्ष ही रोपटी जगतात. मग दोन वर्ष जगतात म्हणून त्यांना काय म्हणता येते?
दुवार्षिक.
द्विवार्षिक. वार्षिक नाही, वार्षिक म्हणल्यानंतर एका वर्षामध्ये द्विवार्षिक म्हणायचं. रोपटे कशी आहेत मग ही द्विवार्षिक आहे. साधारणतः ते काही महिने ते दोन वर्ष त्या ठिकाणी जगतात. मग उदाहरणामध्ये काय सांगता येतील? रोपटे जे आपल्या आजूबाजूला ही एक ते दीड मीटर उंचीचे असणारे काही वृक्ष आहेत, त्यांना वृक्ष नाही त्यांना काय म्हणायचं? वनस्पती आहेत, त्यांना आपण काय म्हणतो? रोपटे म्हणतो. हा कितवा प्रकार झालेला आहे?
तिसरा.
तिसरा प्रकार झालेला आहे. कितवा प्रकार झाला? तिसरा. यानंतर चौथा जर आपण प्रकार पाहिला तो कोणता आहे?
वेली.
वेलीचा. कोणता आहे? वेली.
वेली.
मग या वेलींचे खोड कसं आहे म्हणून सांगितलंय? अतिशय लवचिक. बघा, वेलींचे खोड हे अतिशय लवचिक, मऊ व हिरवे असते. आपल्याला माहिती आहे भोपळा असेल, कलिंगड, कलिंगड म्हणजे टरबूज, यांची जी वेल आहे ती वेल आपण पाहिली असता आपल्याला माहिती आहे वेली कशा असतात, टणक असतात का त्यांचं खोड नाही, मऊ असतं. त्या लवचिक असतात. कशा असतात? लवचिक, वाकणाऱ्या, लवचिक, लवचिक, मऊ व हिरवं असतं. त्यामुळे आधाराच्या साहाय्याने त्यांची वाढ ही खूप झपाट्याने होते. काय सांगितलं? आधाराच्या साहाय्याने त्यांची वाढ, त्यांची वाढ म्हणजे कोणाची? वेलींची वाढ ही झपाट्याने होत असते. यामध्ये उदाहरण तुम्हाला वेगवेगळे सांगितलं, भोपळा, कलिंगड, द्राक्ष असतील किंवा मनी प्लांटचं झाड तुम्हाला माहिती आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी वेलीमध्ये मोडतं. तर लक्षात आलं? आपण अशा प्रकारे वनस्पतींचं वर्गीकरण विभूते कशाचा आधार आपण घेतला होता, तर वनस्पतींच्या खोडांच्या आकार व उंचीनुसार त्याचं आपण वर्गीकरण केलेलं होतं. आणि हे वर्गीकरण किती भागामध्ये केलं वाघांनो आपण? चार भागामध्ये. पहिला भाग कोणता होता? वृक्ष. दुसरा कोणता आहे? तिसरा कोणता आहे?
रोपटे.
चौथा आहे अशा प्रकारे आपण या वनस्पतींचं वर्गीकरण केलं होतं.
वेली.
याने अडचण?
नो.
नो अडचण. ओके, समजलं?
येस.